आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ व नव्याने नामांतर झालेला अहिल्यानगर मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे सातत्याने त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख करतात का 50-50 वर्ष आलं विखे घराणं नगर जिल्ह्यावर राजकारण करत आहे, सत्ता भोगत आहे. मग ही सत्ता भोगत असताना 50 वर्षात त्यांनी केलेल्या कामाचं कुठंतरी दाखवायचं काम ते करत नाही. खासदार स्वर्गवासी दिलीप गांधी यांनी जे उड्डाणपुलाचं काम केलं त्या कामाच्या माध्यमातून आज ते मतं मागतात. मग तुम्ही जर 50-50 वर्ष राजकारण केलं, 50-50 वर्ष सत्ता भोगली, ही सत्ता भोगत असताना कुठंतरी तुमची फक्त मौज मजा करण्यासाठी तुम्ही सत्ता भोगली का? दुसऱ्याच्या कामावर मतं मागायचे आणि स्वतःचे कामं झाकून ठेवायचे. स्वतःचं काम पाहिलं तर आज नगर मनमाड रस्ता अपूर्णसुद्धा होत नाही. 500 ते 600 लोकांचे बळी त्या नगर मनमाड रस्त्यावर गेलेत. अनेक लोकांना अपंगत्व आलं, इतके अपघात त्या ठिकाणी झालेत, पण कुठंतरी त्या रस्त्याचा उल्लेख करायचा नाही. दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम आज खासदार सुजय विखे करतात. निष्ठेच्या राजकारणाच्या गोष्टी करतात. आज निष्ठा कुठं गेली? आज फक्त ज्या पक्षाची सत्ता असन त्या पक्षामध्ये प्रवेश करायचा व मंत्रिपद भोगायचं, एवढंच काम या विखे घराण्याने केलेलं आहे. अहो, मला तर म्हणायचं की दिलीप गांधी यांना 2 वेळेस तिकीट नाकारून सुद्धा त्यांनी पक्ष बदलला नाही. इथं एकदा तिकीट नाकारलं का हे 3 पक्ष बदलतात. याच्यामुळं कुठंतरी अशा चुकीच्या राजकारणाला विरोध केला पाहिजे व जनतेने सुद्धा हे लक्षात घेणं गरजेचं. आज नगर मनमाड रोड का होत नाही, कशामुळे होत नाही, याचं उत्तर खरं तरी विखेंनी कुठंतरी दिलं पाहिजे. आज विखे म्हणतात का नगर मनमाड रोड होणार, पण कधी होणार हे लोकांना सांगणं गरजेचं आहे. अनेक लोक विखेंवर आरोप करतात, टक्केवारीचे आरोप करतात, पण हे कुठंतरी समोर येणं गरजेचं आहे. कोण टक्केवारी घेतं, कोण टक्केवारी नाही घेत व कशामुळं तो रस्ता होत नाही हे सांगणं जनतेला गरजेचं आहे. उगाच दुसऱ्याच्या कामावर श्रेय घेऊ नका, दुसऱ्याचं कामं दाखवून मतं मागू नका, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.